पुन्हा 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 पुन्हा. वा, अच्छा सांगतो. या सरांना को- कोणत्या वर्गात होते तुम्ही? कोणत्या वर्गात होता तू तेव्हा इंजुरी झाली होती?
हा, त्यामुळे सहावी सातवीमध्ये असणार.
सहावी सातवी मध्ये जेव्हा होते तेव्हा यांना एकदा इंजुरी झाली होती.
हम्म.
किती वर्ष दुखणं होतं ते?
त्यांना सहावी सातवीमध्ये म्हणजे मी आता किती वर्षाचे होते?
म्हणजे अठरा ते वीस.
नाही, हा, अठरा वीस वर्ष.
हा, अठरा वर्षापासून दुखणं होतं सरांना. मानेचं अठरा वर्षापासून दुखणं होतं. त्याच्या पूर्वी एक वर्षानंतर आता हे सर आले आपल्याकडे. तेही आता जे जॉब करताय, बैठकीचा जॉब असल्यामुळे कॉम्प्युटरवर त्यांना आता इथे दुखणं भरलं म्हणून आले. नाहीतर म- मागील एक वर्षापूर्वी जेव्हा आले होते तेव्हा दोन किंवा तीन याच्यामध्येच तुमचं दुखणं गेलं होतं ना?
तीन थेरपीमध्ये.
तीन सेशन मध्ये यांचं अठरा वर्षाचं दुखणं गेलं होतं मानेचं. शाळेमध्ये वर्गात असताना काही इंजुरी झाली होती, त्याच्यामुळे अठरा वर्ष दुखणं होतं यांना.